ही आहे उलवे सिटी, नवी मुंबईमध्ये. हाय, हॅलो, नमस्कार, मी शुभ्रा. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेत असलेच पाहिजे. तर आज बऱ्याच दिवसांनी ब्लॉगला स्टार्ट करते. मुंबईत आल्यानंतरचा हा पहिला ब्लॉग आहे आणि मुंबईतल्या या छान छान घडामोडी बघता एकदम मुंबई एकदम आवडती झालेली आहे. तर आता तुम्हाला माहितीच आहे की नवीन अशी छान म्हणजेच माझ्या मागे दिसतंय ते अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू सुरू झालाय 12 जानेवारीपासून. 12 जानेवारीला पंतप्रधान इथे आले होते, त्यानंतर त्या रात्रीपासून सुरू झालेला आहे. तर म्हटलं की आपल्या सगळ्या यूट्यूबर्सला सुद्धा ह्या छान सेतूवरून फिरून आणावं. इथून आपण म्हणजे आता उलव्यामधून मी सुरुवात केली आहे आणि शिवडीला जाणार आहोत. तर उलवे ही खूप छान सिटी आहे, जसं आता आपण येताना पाहिलं, खूप डेव्हलप झालेली सिटी आहे. आणि इथून आता आपण शिवडीला किती टाईममध्ये पोहोचणार आहोत किंवा त्या सिलिंगवरून जाताना आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे, किती किलोमीटर तो पाण्यावरती आहे, तिथे बाजूला थांबू शकतो का, या सगळ्या मस्त डिटेल इन्फॉर्मेशन मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे आणि तुम्हालाही सगळ्यांना नेणार आहे. आणि छान म्हणजे एक वेगळी गोष्ट सांगते तुम्हाला, ही आपली छोटीशी टाटा नॅनो घेऊन पूर्ण फॅमिली आतमध्ये बसली आहे आणि छान पूर्ण फॅमिली टूर आपण करणार आहोत आणि तुम्ही सुद्धा माझ्या सगळे सोबत आहात. तर चला मग जास्त वेळ न घालवता आपण लवकर लवकर न्हावाशेवा शिवडी न्हावाशेवा अटल सेतूवरती जाणार आहोत. चला तर मग. तर अटल सेतू साठी आपण आता सुरुवात केली आहे उलवे सिटीमधून आणि इथून 40 चा लिमिट आहे. आत्ता वाजलेत 5:45 आणि आत्ता आपण शिवडीला किती वेळापर्यंत पोहोचणार आहोत ते पाहूया. म्हणजे मुंबई किती जवळ कनेक्टेड झाली आहे या ब्रिजमुळे ते आत्ता आपण पाहणार आहोत.
पुढचं येणाऱ्या गाड्यांचा टोल आहे.
ह्या तिकडून येणाऱ्या, मुंबईतून येणाऱ्या गाड्यांसाठी हा इथे टोल केलेला आहे.
इथे टोल भरतात रे आल्यावर.
मुंबईत सगळ्यात मोठा झालेला कायापालट आहे असं म्हणू शकतो आणि भारतातला सगळ्यात मोठा हा ब्रिज आहे. म्हणजे त्याची लांबी भारतामध्ये असा कोणताच ब्रिज झालेला नाहीये एवढा मोठा. आणि पूर्ण हा, आणि हा इथे आहे टोलचा दर.
टोल दर दाखव.
प्रत्येक गाड्यांसाठी वेगवेगळा आहे. खूप जास्त एक्सायटेड आहोत आम्ही, कारण की मुंबई एकदम म्हणजे थोड्याच टाईममध्ये अशी कनेक्ट झालेली आहे या ब्रिजमुळे. आणि जगातला पूर्ण 12व्या नंबरला हा ब्रिज लागतो. म्हणजे अति जड वाहनांसाठी वेगळा ट्रॅक आहे, कार, हलकी वाहनं, फास्टॅग.
तिथे हे केलंस काय कनेक्ट?
समोरच मस्त मुंबई असा ॲरो दाखवलाय. छान, म्हणजे मुंबई, नवी मुंबई त्या मोठ्या मोठ्या खरंच छान छान गोष्टी घडल्यात की प्रगती पथाच्या मार्गावर आहोत असं म्हणायला काही हरकत नाही. आणि संध्याकाळचीच वेळ आहे, तर त्यामुळे खूप छान असा सनसेट सुद्धा दिसतोय आपल्याला. मुंबई आणि 25 किलोमीटरवर मुंबई. मी संध्याकाळच्या आल्यामुळे खूप मस्त व्ह्यू आहे, खूप म्हणजे खूप छान व्ह्यू आहे. आणि हा इकडे सुंदर असा समुद्र आणि समोर कदाचित तुम्हाला दिसत असेल हा जो पाथवे आहे तो वरती म्हणजे आहे, वरती ब्रिज म्हणजे एकदम वरती गेलेला आहे, कारण की खालून मोठ्या मोठ्या बोट पास होण्यासाठी म्हणजे सगळा विचार चढाव आहे. आणि 100च्या स्पीडने आपण जातोय आता. त्या दिवशी पंतप्रधान इथे आले होते, त्यामुळे मग तिथे सगळं मोठे मोठे फुगे वगैरे असं डेकोरेट केलंय. खूप छान. म्हणजे उलवेमधून जसं मुंबईला जायला वाया वाशी, नेरूळ तर जास्त वेळ लागतो, त्या टाइमच आपण काउंट नाही करू शकत, कारण की ट्रॅफिक वगैरे या सगळ्या गोष्टी असतात. पण या ब्रिजमुळे खूप लवकर कनेक्ट झाली आहे मुंबई.
साठी, रेस्क्यूसाठी ॲम्ब्युलन्स वगैरे आहेत.
राईट, म्हणजे काही इमर्जन्सी वगैरे असेल तर, फक्त इमर्जन्सी काही असेल तर ह्या साईडला आपण थांबू शकतो. आता समोर अंधुक अंधुक अशा मुंबईच्या बिल्डिंग दिसायला लागल्यात. मे बी त्या कॅमेऱ्यात दिसणार नाहीत, पण आम्हाला तरी आता मुंबई आली असं वाटायला लागलंय.
तर तू केलं तुझ्या मोबाईलमध्ये?
वडाळा, कुलाबा आणि मुंबई फोर्ट. मुंबई
काय नावात
आता तर तुम्हाला मुंबईतल्या ह्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स पण दिसत असतील. म्हणजे आपण पोहोचलो मुंबईमध्ये. पहिल्याच दिवशी किती वाहनांनी प्रवास केला होता असं न्यूजमध्ये वाचलं होतं ना आपण?
8,000च्या वरती काहीतरी
8,000च्या वरती, म्हणजे 8,000 पेक्षा जास्त गाड्यांनी पहिल्याच दिवशी प्रवास केला होता.
इथे ओपनिंग केलंय.
बरोबर. या इथे ओपनिंग होतं, आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी इथे आले होते.
80चा स्पीड
स्पीड बऱ्याच ठिकाणी कमी जास्त कमी जास्त असं आहे. आता इथे 80, 60.
उतरतोय ना ब्रिज आता, संपला ब्रिज वडाळासाठी.
बरोबर.
वडाळा कुलाबा केला का नाही?
एक्झॅक्ट असं ह्या पॉइंटला मला तर असं खूप बाहेर गावी असल्यासारखं फील वाटतंय. हा वैभव, म्हणजे काय कुठे हे ब्रिज आणि एकदम सुपर काही. तर आता बरोबर 6:06 झालेत, म्हणजे एक्झॅक्ट आपण 20 मिनिटामध्ये उलव्यामधून नवी वडाळा एक्झिटला आपण पोहोचलोय.
वडाळा एक्झिट फ्रीवेला पोचलो.
हा, फ्रीवेला पोहोचलोय अवघ्या 20 मिनिटात. आणि तेच वाया असं सगळं वाशी नेरूळ करत यायचं असेल तर भरपूर लेट होतं आणि पेट्रोल सगळ्याच गोष्टी जास्त लागतात. आपण खूप कमी वेळामध्ये इथे पोहोचलोय. टोल आहे 200 रुपीज आणि रिटर्न जायचं असेल तर 300 रुपये आहे उलव्यापर्यंत.
300. आणि पुढे तुम्हाला पनवेलला यायचं टुवर्ड्स JNPT रोडला कनेक्ट व्हायचं आहे तर 250 आणि रिटर्न 375.
पुढे जर तुम्हाला JNPT रोडला कनेक्ट व्हायचं असेल तर ऋषीच्या पप्पांनी सांगितलंच की 250 रुपये आणि रिटर्न 375 रुपये असा टोल आहे. एकदम सुसाट मुंबईत पोहोचलो असं म्हणायला हरकत नाही.
माझगाव डॉक दिसते समोर.
आणि हे समोर दिसते ते माझगाव डॉक.
मंत्रालय.
माझगाव. तर CST ला पोहोचलोय आम्ही आता आणि आता काळोख पडत येईल. इथून जाणार आहोत नरिमन पॉइंटला फॅमिली टाइम स्पेंड करण्यासाठी आणि मग पुन्हा जाणार आहोत बॅक टू पवेलियन आणि ते सुद्धा अटल सेतूवरूनच जाणार आहोत. तर त्यामुळे आपल्याला मस्त दिवसाचा पण आपण ब्रिज पाहिला आणि रात्रीचा पण आपण ब्रिज पाहणार आहोत कसा दिसतोय ते. आता लाईट्स लागल्या, 7 वाजले. बऱ्याच वर्षानंतर मरीन ड्राईव्हला आलोय असं म्हणायला काही हरकत नाही. ठीक आहे, फ्रीवेचा आम्हाला खूप फायदाच झाला आहे असं म्हणू शकतो की नवी मुंबईमधून डायरेक्ट मुंबई आणि मुंबईमधून मस्त डायरेक्ट समुद्रकिनारी पोहोचलोय आणि खूप खूप म्हणजे खूप छान वाटते.
अर्धा तास.
बऱ्याच वर्षांनी आली आहे आणि एवढं सगळं छान फास्ट कनेक्टेड झालंय, त्यामुळे खरंच मस्त.
शेड्यूल
आता इथे थोडासा टाइम स्पेंड केलाय आणि काही काम तर असं नव्हतं, खास ब्रिज पाहायचा होता, तुम्हालाही शेअर करायचा होता, त्यामुळे आलो होतो. आणि आता पुन्हा आपण निघणार आहोत छान रात्रीचा ब्रिज कसा दिसतोय ते पाहण्यासाठी. चला तर आता शिवडी वरून आपण आता उलव्याला पोहोचलोय आणि उलव्यातले सगळे मोठे मोठे टॉवर्स दिसायला लागले. उलव्यासाठी हा सेकंड एक्झिट आहे.
उलव्यासाठी 500 मीटरवर सेकंड एक्झिट, 500 मीटरवरती सेकंड एक्झिट घ्यायचं आहे.
हा, आणि पुणे 130 किलोमीटर,
उलवे 300 मीटरवरचा एक्झिट घ्यायचं.
उलवे 300 मीटरवरती.
पनवेल सरळ 18 किलोमीटर.
आणि पनवेलला सरळ 18 किलोमीटरवरती जायचं आहे. सरळ पनवेल चिरले जंक्शन.
चिरले, चिरले जंक्शन. हा, टोल प्लाझा पुढे आहे.
मगाशी आपण इथनच चढलो ना?
होण्यासाठी.
आता आपण पोहोचलोय उलव्याला आणि इथे ब्रिज संपला आहे.
इकडनं गावांना जाऊ शकतो काय?
हा, इथून गव्हाणला जाऊ शकतो उजव्या बाजूला.
धन्यवाद मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, मुंबई MMRDA.